लाईव्ह येण्याचे जे कारण आहे ते असे आहे की जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तकाचं वाचन मी आपल्यासमोर करणार आहे. याच्यामध्ये जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक जगदीश ओहोळ यांनी लिहिलेलं आहे आणि खूप सुंदर पुस्तक लिहिलं आहे. आणि या पुस्तकामध्ये आपण पहिल्या भागमध्ये पाहू. सर्वप्रथम हे पुस्तक वाचायला सुरुवात करण्याआधी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी तुमच्या मनात असणारे सर्व पूर्व पूर्वग्रह बाजूला ठेवा आणि संपूर्ण जगाला प्रेरणा देणारे भारताचे महान सुपुत्र व शून्यातून सुरुवात करून जग बदलणारा बाप माणूस या विचाराने हे प्रेरणादायी पुस्तक वाचायला प्रारंभ करा. म्हणजे मी हे पुस्तक आज आपल्यासमोर वाचण्याची सुरुवात करत आहोत, ज्याचा हा आजचा पहिलाच दिवस आहे. आणि हे पूर्ण पुस्तक मी लाईव्ह आपल्यासमोर प्रत्येक दिवशी एक एक पार्ट एक एक पार्ट वाचणार आहे. तर चला मग पाहू या पुस्तकामधला पहिला भाग. पहिला भाग म्हणजेच आईविनाचं पोरकेपण ते कोट्यावधी लेकरांची आई. यामध्ये जगदीश ओहाळ ओहोळ काय लिहितात हे मी आपल्यासमोर प्रस्तुत करतो. आईविनाचं पोरकेपण ते कोट्यावधी लेकरांची आई. बालवयातच आईचं छत्र हरपल्याने भिवा आईच्या मायेला पारखा झाला होता. आईच्या मायेविना, मार्गदर्शनाविना उभा राहणारा भिवा डॉक्टर भीमराव आंबेडकर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास पूर्ण करतात आणि संपूर्ण देशातील कोट्यावधी दीनदलित अस्पृश्यांचे आई आणि बाप होतात. ही साधी गोष्ट नाही. पृथ्वी तलावावर जन्माला येणाऱ्या कोणत्याही सजीवाच्या आयुष्यात त्याच्या आईचे महत्त्व हे अनन्यसाधारण अतुलनीय असते. त्यात मानवी जीवनात तर आईचे महत्त्व हे वर्णनापलीकडचे आहे. आपल्या बाळाला वाढवणे, घडवणे, त्याच्या भविष्याची तरतूद करणे, भविष्याच्या दृष्टीने आपल्या बाळा बाळाला बालपणापासूनच धडे देणे व त्याची वाढ होत असताना त्याच्यामध्ये गुणांची पेरणी करणे, त्यास आयुष्याचे ध्येय ठरवून देणे किंवा त्याची पावलं ज्या दिशेने जात असतील त्या क्षेत्रामध्ये तो पारंगत होत असेल त्या क्षेत्रात त्याने अधिक पुढे जावे यासाठी आई व वडील धडपडत असतात.
त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला विसरून झिजत असतात. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात आईवडिलांचे छत्र खूपच महत्त्वाचे आहे. एखाद्या बाळाचे मातृछत्र जर बालवयात हरपले तर सर्वजण त्या बाळा बाळाकडे सहानुभूतीने पाहत असतात. कारण आईच्या प्रेमाविना पोरकं झालेलं ते बाळ म्हणजे आयुष्य आयुष्यात प्रेमाचं आभाळ फाटलेला जीव असतो. त्यामुळे त्या बाळाला आईविना वाढत असताना, घडत असताना, जग पाहत असताना बाप जरी सोबत असला तरी आईच्या मायेच्या कुशीला मात्र त्यास पोरकं व्हावं लागतं. आईविनाच्या पोरकेपणाने हे जग पाहावं लागतं आणि त्याला स्वतःच्या पायावर स्वतःच उभं राहावं लागतं. आई असली की आईचं बोट धरता येतं, पण आई लवकर गेली तर तो आधारा आधाराचा हात हर हरवतो. त्या लेकराला स्वतःचं स्वतःची आई व्हावं लागतं. अगदी अशाच प्रकारे आईविनाचं पोरकेपण भीमाबाई व रामजी सपकाळ यांच्या चौदाव्या लेकराच्या वाट्याला आलं होतं. चिमुकल्या भिवा जेमतेम सहा वर्षाचा असताना वीस डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी आईचे छत्र हरवलं. भीमा आईच्या मायेविना पोरका झाला. वडील रामजी हे पलटणीत सुभेदार पदावर असल्याने कामानि कामानिमित्त घराबाहेरच त्यांचा बराच वेळ जायचा. घरात भिवाच्या मोठ्या बहिणी होत्या. पण आई म्हणजे आई असते आणि आईच्या प्रेमाची जागा दुसऱ्या कोणालाच भरून काढता येत नाही. चिमुकला भिवा आईच्या प्रेमाला पारखा झाला होता. रामजी सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई म्हणजे भिवाची आत्या ही या लेकरांना आईची मा माया देण्याचा प्रयत्न करत होती. पण दुःखदायक गोष्ट म्हणजे भिवाची ही आत्या शारीरिक व्याधीने ग्रासलेली होती. आधार द्यायचा द्यायला आलेली ही आत्या दिव्यांग होती. ती आधाराशिवाय चालू शकत नव्हती. तरीही ती या लेकरांना आईची माया देत स्वयंपाक करून त्यांच्या मुखात दोन घास घालण्याचा कसोशीने प्रयत्न करायची.
वयाच्या अवघ्या साडेपाच वर्षापासून अशा प्रकारे भिवा हा आईच्या प्रेमाविना वाढत होता. जगाच्या कोलाहलात घडत होता. मात्र परिस्थितीने पोळत वाढणारा भिवा अधिकच खंबीर आणि समजदार होत चालला होता. भिवाची देखरेख आत्याच्या निगराणीखाली अन रामजीबाबांच्या शिस्तीत होत होती. भिवा आईविना वाढला पण बिघडला नाही, तर घडला. एखाद्या आईनं अट्टहासाने मूल घडवावं त्यापेक्षाही महान पद्धतीने भिवा घडला. एखाद्या आई वडिलांनी ठरवलं तरी आपलं मूल त्यांना जसं घडवता येणार नाही तसं आई विनाच्या पोरकेपणातही भिवा घडला. कारण त्याला समज मोठी आली होती ती परिस्थितीनेच. यात आजच्या काळात आजच्या पिढीने, विशेष करून प्रत्येक आईने, बापाने, मुलाने आवर्जून लक्षात घेण्याची ही बाब आहे. आज आपण मूलबाळ जन्माला येण्या आधीपासून त्याच्यावर गर्भसंस्काराच्या नावाने संस्कार करण्याचा व रुजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाळ त्याचप्रमाणे घडेल, वाढेल आणि अशी अपेक्षा आपण ठेवत असतो. म्हणजे आज आई बाप आपले मूल जन्माला येण्याच्या आधीपासून त्याच्या भविष्याची, त्याच्या कर्तृत्वाची, त्याच्या करिअरची, त्याच्या समाजातील वाटचालीची काळजी करत असतात. तशी त्याची वाटचाल व्हावी यासाठी अहोरात्र झटत असतात आणि त्याला तसं वातावरण देण्याचा प्रयत्न करत असतात. पण ज्या भिवाची आई तो साडेपाच वर्षाचा असताना गेली होती, तो भिवा मात्र आपल्या आयुष्याच्या वाटेवर कर्तृत्ववान बाळ जन्मास आले. मुलाला जन्म देताना आयुष्याच्या वाटेवर अशा प्रकारे चालत राहिला की जगाने विचारावं, अरे या मुलाला कोणत्या मातेने घडवलं, कोण आहे ती आदर्श माता, कोण आहे तो पिता ज्याने याला शिस्त लावली, कोण आहे ते माता पिता ज्यांच्या पोटी हे कर्तृत्ववान बाळ जन्मास आले.
मुलाला जन्म देताना, त्या त्याला वाढवताना कोणत्याही आई वडिलांची अपेक्षा काय असते? तर आपल्या मुलाने त्याच्या आयुष्यात अतिउच्च स्थानावर जावं, त्याने आपल्या नावाचा उद्धार करावा, तो त्याच्या आयुष्यात यशस्वी व्हावा, त्याचं नाव जगात सर्वत्र आदराने घेतलं जावं. या सर्व गोष्टी भिवाने पुढे आपल्या आयुष्यात साध्य केल्या. पण तो पुढे जात असताना त्याला सावरायला त्याच्या आईचा हात नव्हता आणि तो यशस्वी झाल्यानंतर घरी आला तर कौतुकाने माये मायेने डोक्यावरून फिरत गालावर येणारा तो आईचा हात नव्हता. तरीही भिवा खचला नाही. आपल्यासाठी खस्ता खाणारा बाप भिवाच्या नजरेसमोर होता. घर छोटं होतं. त्या घरात भिवाला रात्री अभ्यास करता यावा म्हणून रात्र रात्र जागून बसून काढणारा त्याची पिता भिवा विसरू शकत नव्हता. आजच्या पिढीनं यातून हे लक्षात घ्यायचं की आईविना चिमुकल्या भिवाची सुरू झालेली ही वाटचाल जगाला डोळे विस्फारून बघायला लावणारी आहे. पण आज जगाच्या पाठीवरचा विचार केला आणि जगातील निरीक्षणे नोंदवली तर लक्षात येते की जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महामानव आहेत की जगातील सर्व सर्वात मोठी लोकसंख्या, स्त्री पुरुष, मुले मुली, अबाल वृद्ध सारे मिळून त्यांना आपली आई आणि बापही संबोधतात. हे काय आहे? असे का होते? कोणत्या उद्देशाने हे लोक त्यांना आपला आई आणि बाप म्हणतात? या गोष्टीचा जर विचार केला तर लक्षात येईल की आईविना वाढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कर्तृत्वाने अखंड भारतातील आणि जगातील कोट्यावधी शोषितांचे मुक्तिदाते झाले. भारतातील सर्व स्त्रियांचे उद्धारकर्ते झाले. भारतातील कोट्यावधी जनतेच्या आयुष्यात त्यांनी आमूलाग्र बदल घडवून आणले. गुलाम म्हणून जगणाऱ्या अस्पृश्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. त्यांच्या आयुष्याला संरक्षण दिले, संधीसाठी घटनेतून आरक्षण दिले. कालचे गुलाम आज राज्यकर्ते झाले. काल ज्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता आज त्यांचे आयुष्य सोन्याने सोन्याचे झाले. मात्र ते आयुष्य सोन्याचे करण्यासाठी बाबासाहेबांनी अपार त्याग केला. मुलं तर बाबासाहेब जन्माला येण्याआधीही हजारो लोक लाखोच्या संख्येने जन्माला येत होतीच. एक आई लेकराला जन्म देते, पण त्याच त्याच लेकराला उज्ज्वल भविष्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. ते या सर्व वंचित, शोषित, दीनदलित भारतीयांची आई झाले. तर त्यांना हक्क अधिकार देणारे, त्यांना बलशाही करणारे पिता म्हणूनही काही भारतीय त्यांच्याकडे पाहतात व त्यांचा तसा उल्लेख करताना दिसतात. माझ्या मित्रांनो, आपण यातून आवर्जून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आईविना वाढलेलं बाबासाहेब कोट्यावधी भारतीयांची आई झाले. हे सुख आणि हे भाग्य भारताच्या आणि जगाच्या इतिहासात स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेले एकमेव व्यक्ती म्हणजे महामानव बापमाणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. आजच्या युग युगात एखादं मूल जेव्हा आई वडिलांविना वाढत असतं तेव्हा जग त्यास पोरके किंवा अनाथ असे संबोधते. परंतु आज या भारत देशातच नव्हे तर जगातील जे कोणी स्वतःला अनाथ, पोरके, असहाय्य, अस्पृश्य, दलित, शोषित, पीडित, वंचित समजतात, अशा प्रत्येकाच्या मागे त्यांची आई आणि बाप म्हणून बनून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारा विचार, त्यांना हक्क, अधिकार व लढण्याचं बळ देणारी आत्मशक्ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. हे कोणत्याही परिस्थितीत कोणीही विसरू नये. तर जय भीम मित्रांनो, आज आपण जग बदलणारा बापमाणूस या पुस्तकातल्या पुस्तकातला पहिला धडा आज आपण या ठिकाणी वाचलेला आहे. रोज याचप्रमाणे मी लाईव्ह याच वेळेस एक एक धडा वाचणार आहे. तर यानंतरचा जो धडा आहे तो आहे वर्गाबाहेरचा विद्यार्थी ते विद्यार्थी दिन. जय भीम मित्रांनो.